सोशल मीडियावर एक बातमी आपल्या संदर्भात व्हायरल होती काय सुद्धा काल तिच्या कुठली फिर काही कार्यकर्त्यांसोबत कधी झाला कधी तारीख काय सव्वीस तारीखला सव्वीस काय मी गेल्या काही दिवसापासून मुंबईच्या बाहेर आज आलेलो आहे आणि अशा कोणत्याही बैठका मातृश्वरती होत नाही झालेल्या नाहीत उद्धव ठाकरे काही लोकांना वन टू वन भेटत आहेत बरं का आर एस एस जो आय टी सेल आहे त्याला काय कामधंदा सध्या उरलेला नाही भाजपचा मी बात करा त्यांना महाराष्ट्रात जे काय सध्या चाललेलं आहे अंधारयुग त्याच्यावरच लक्ष विचलित करायचं आहे हे वाल्मिकी कराड प्रकरण असेल धनंजय मुंडे प्रकरण असेल हा सोमनाथ सुरेवंशी प्रकरण असेल मग ह्या सगळ्या टोळ्या पेड पैसेवाल्या पैशांच्या जीवावर कामाला लावतात आणि मग कधी शिवसेनेविषयी बोला मग कधी याच्याविषयी बोला कधी संजय राऊतांविषयी बोला मी त्यांना पुरून उरणारा माणूस आणि उरलेलो आहे त्यांच्या छाताळावर पाय देऊनच मी पुढे जाणार आहे सगळ्यांच्या मी त्यांना भीती आहे माझे पाय मजबूत आहे जमिनीवर आहेत शिवसैनिक म्हणून इकडे तिकडे हलत नाहीत माझे पाय तुम्ही किती माझ्यावरती हल्ले करा तुम्ही मला तुरुंगात टाकून झालं मला मारण्याचे प्रयत्न झाले माझ्या बदनाम्या करण्याच्या मोहिमा राबवल्या आता नवीन जर राबवणार असाल तर आनंद जरूर घ्या मी आणि उद्धव ठाकरे आम्ही एकाच नाण्याच्या दोन बाजू आहोत रावसाहेब आणखी एक विषय आहे की आता पुन्हा एकदा मातोश्रीवर उद्धव ठाकरे महापालिका निवडणुकीच्या अनुषंगाने मुंबईतील पदाधिकाऱ्यांच्या बैठका घेणार असं म्हटलं जात आहे की कि आता एक शेवटची शिवसेना युबीटीची आशा आहे मुंबई महापालिकेची निवडणूक कारण आतापर्यंत शेवटची आशा की। हा तुमचा शेवटची आशा म्हणजे सभा विधानसभा या अनुषंगाने जिंकल्या गेल्या कारण सगळी भिस्त आता शिवसेना युबीटी महाशय महाशय तुम्ही याच्यामध्ये लोकसभा जिंकलो हा विषयच काढत नाही देशामध्ये आम्ही महाराष्ट्रामध्ये आम्ही देशामध्ये महाराष्ट्रामध्ये लोकसभेत भाजपचा पराभव केला किंवा सगळ्यांचा पराभव केला इथून सुरुवात करा विधानसभेमध्ये आम्हाला अपयश आलेलं आहे त्याची कारणं तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे अख्खा देश त्याची कारणं घेऊन रस्त्यावरती उतरलेला आहे हा महानगरपालिका चौदा महानगरपालिका साडेतीन वर्ष निवडणुका का घेतल्या नाही याचा प्रश्नाचं उत्तर त्यांनी द्यावा आधी म्हणजे तुम्ही जो प्रयोग केलात विधानसभेत आम्हाला हरवण्याचा प्रयोग केलात जो केमिकल लोचा केलात तो सक्सेस झाल्यावर तुम्हाला महापालिकेच्या निवडणुका लढायला जायचं कळलं आम्ही मी मगाशी म्हणालो की शिवसेना माननीय उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली ही अत्यंत खंबीर आहे एका पराभवानं खसणाऱ्यांची अवलाद आमची नाही आम्ही पळपुटे नाही महानगरपालिकेची तयारी सुरू आहे आम्ही त्याच हिमतीनं महानगरपालिका लढू आणि आम्हाला खात्री आहे आम्ही संघर्ष करू लढू आणि महानगरपालिकेवरती मराठी माणसाचा झेंडा कायम